नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे कालच्या घटनेवरती. पंचवीस डिसेंबरला जी घटना घडली मावळ तालुक्यामध्ये, अतिशय लाजीरवाणी अशी घटना घडलेली आहे. एका पाच वर्षाच्या चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार झाले आणि तो लैंगिक अत्याचार करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तो आहे पोलीस. खरं तर ज्यांच्याकडे आपण मदतीची हाक मारतो अशाच व्यक्तीने आज ह्या चिमुकलीवरती अत्याचार केलेला आहे. आपल्या घराच्या आसपास जर पोलीस असतील, पोलीस बंदोबस्त असतील तर आपण अगदी निश्चिंत आणि विश्वासाने आपण राहत असतो. पण आता खरं तर हा विश्वासच पोलीस गमावून बसलेले आहेत. कोथुर्ण्याची घटना ही ताजी असतानाच, म्हणजे ताजीच म्हटली पाहिजे ॲक्च्युली, ताजी असतानाच आज पुन्हा एकदा एका पाच वर्षाच्या चिमुकलीवरती अशा प्रकारचा लैंगिक अत्याचार घडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा मावळ तालुका आणि विसापूर किल्ल्याच्या पायथ्याच्या परिसरात, म्हणजे विसापूर किल्ला जो आहे त्या विसापूरच्या परिसरातच ही घटना अशा प्रकारची घडलेली आहे. त्या संबंधित जेव्हा ह्या घटनेची माहिती पोलिसांना मिळाली त्यावेळेस त्याच्यावरती त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर त्याच्यावरती वेगवेगळे गुन्हेही दाखल केलेले, म्हणजे जसं पाहिलं आपण की त्याच्यावरती पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल झाले, त्याचप्रमाणे ॲट्रोसिटी हाही त्याच्यावरती दाखल झालेली आहे. आणि अजून त्याच्या त्याच्या तपासाअंती जे काही गुन्हे त्याच्यावरती येतील त्याप्रमाणेही त्याच्यावरती गुन्हे दाखल क होतील आणि त्याला कठोरातली कठोर शिक्षाही होईल, अशा प्रकारची भूमिका पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. पण इथं जो प्रश्न आहे तो प्रश्न आहे विश्वासाचा. खरं तर आज विश्वास पोलीस प्रशासनावरती राहील का अशा घटनेमुळे? कारण जसं पोलिसांनी सांगितलं की ही जी व्यक्ती आहे, म्हणजे काल ख्रिसमस असल्यामुळं आणि बरेचसे जे प्रकार, अनुचित प्रकार घडतात पर्यटन स्थळांच्या आसपास, त्याच्यावरती बंदोबस्तासाठी काही पोलीस मागवले होते आणि त्यातच ही व्यक्ती त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी होती. खरं तर खूप चांगली गोष्ट आहे, परंतु पोलीस प्रशासनाने खरं तर सगळे पोलीस प्रशासनाला या ठिकाणी बदनाम झाले किंवा पोलीस प्रशासन या ठिकाणी निकामी ठरते अशा प्रकारची अशा प्रकारे बोलून बोलणं योग्य ठरणार नाही. कारण ह्या ठिकाणी पोलिसांचा जो उद्देश होता, पोलीस प्रशासनाचा जो उद्देश होता तो निर्मळ होता की या ठिकाणी कोणत्या प्रकारचा अनुचित प्रकार न घडावा त्यासाठी अशा प्रकारे पोलीस त्या ठिकाणी तैनात केले होते. परंतु जर ही वृत्तीच खराब असेल त्या ठिकाणी पोलीस तरी काय करतील? आणि ह्या ज्या व्यक्तीने ही जी कृत्य केलेले आहे, ह्या कृत्य खरं तर अतिशय निंदनीय आहे आणि त्याला कठोरात कठोरात शिक्षा होईल असेही पोलिसांकडून बोललं जाते. या ठिकाणी जो भाग जो ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक त्या ठिकाणी येत असतात. म्हणजे आज पाहतो आपण की पंचवीस डिसेंबर नंतर एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणजे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सुद्धा संपूर्ण म्हणजे जगभरातून, म्हणजे फक्त भारतातूनच नाही तर पण जगभरातून लोक मावळामध्ये येत असतात, लोणावळ्यामध्ये येत असतात, पवना परिसरात येत असतात आणि त्या ठिकाणी आपलं पर्यटन करत असतात. पण आज ह्या घटनेमुळे कुठेतरी पोलिसांवरचा विश्वास या ठिकाणी उडत चाललेला आहे, अशा प्रकारच्या सध्या चर्चा मावळमध्ये आहे. म्हणजे काही वर्षां म्हणजे काही दिवसांपूर्वी, काही वर्षापूर्वी जी कोथुर्ण्याची जी घटना घडली त्या घटना ही ताजी असतानाच ही अशा प्रकारची घटना घडते. म्हणजे हे कुठंतरी पोलीस प्रशासनाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणजे आधीची घटना ही वेगळी आहे, पण बालिकेवरती अत्याचार होण्याची दुसरी घटना आहे. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन जे आहे हे आतापर्यंत कोणत्याही प्रकारामध्ये म्हणजे बदनाम न झालेलं पोलीस स्टेशन आहे आणि त्यांचं जे काम आहे ते खरं तर खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे, नियोजन व्यवस्थित असतं. म्हणजे ज्या पर्यटनाच्या दृष्टीने ज्या गोष्टी खबरदारी घ्या घेणं गरजेचं असतं त्या खबरदारी पोलीस म्हणजे लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन नेहमीच घेत असतं. म्हणजे लोणावळा सिटी असेल, सिटी पोलीस असेल किंवा लोणावळा ग्रामीण असेल, म्हणजे ट्रॅफिकचा विषय असेल, कोणत्या प्रकारचा अनुचित प्रकार घडत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पोलीस प्रशासन अगदी तत्परतेने त्या ठिकाणी जात असतं. ही घटना नक्कीच निंदनीय आहे. त्या व्यक्तीला ती तशा प्रकारच्या शिक्षाही होणं अत्यंत गरजेचं आहे. पोलीस प्रशासन ह्याकडे त्या व्यक्तीला कशा पद्धतीने ट्रीट करते किंवा कशा पद्धतीने त्याच्यावरती जास्तीत जास्त गुन्हे दाखल होऊन त्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची सजा मिळून त्या चिमुकलीला न्याय मिळवून देतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आता आता एक विनंती आहे आपल्याला की आमचा सह्याद्री वार्ता हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन येईल आणि जी नवीन नवीन माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचेल. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल मावळ.